आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. कोरेगाव पार्कमधील 40 एकर सरकारी जमिनीच्या संशयास्पद खरेदी प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार अडचणीत आले आहेत. पार्थ पवार यांच्या अमेडिया होल्डिंग्ज LLP या कंपनीने ही जमीन अत्यंत कमी किमतीत विकत घेतल्याचा आरोप आहे. धक्कादायक बाब म्हणजे या व्यवहारात तब्बल 25 कोटी रुपयांची स्टॅम्प ड्युटी माफ करून केवळ 500 रुपयांत व्यवहार पूर्ण करण्यात आल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणावर वाढलेल्या टीकेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणे तहसीलदार सूर्यकांत येवले यांचं निलंबन करण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती नेमण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. पार्थ पवार आणि त्यांचे नातेवाईक दिग्विजय पाटील यांनी मिळून कोरेगाव पार्कमधील सरकारी जमीन खरेदी केली. आरोप असा की सरकारी नियमांना बगल देत हा व्यवहार करण्यात आला. सर्वात मोठा प्रश्न म्हणजे जमीन खरेदी झाल्यानंतर अवघ्या 2 दिवसांतच स्टॅम्प ड्युटी माफ करण्याचा निर्णय कसा घेतला गेला? या फाईलची इतकी झपाट्याने हालचाल कशी झाली, यावर आता संशय व्यक्त केला जात आहे. या प्रकरणानंतर राज्यातील राजकारणात खळबळ उडाली असून विरोधकांनी अजित पवार आणि त्यांच्या कुटुंबावर सत्तेचा गैरवापर केल्याचे आरोप केले आहेत. पुण्यातील अतिउच्चभ्रू कोरेगाव पार्क परिसरातील ही जमीन असल्याने या व्यवहाराला आणखी महत्त्व प्राप्त झालं आहे. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.